England च्या मोईन अलीचं दमदार शतक आणि जो रूटची 88 धावांची खेळी आणि बेअरस्टोनी दिलेली 49 धावांची साथ या जोरावरती England च्या संघाला आज पहिल्या दिवसाच्या अखेरीस चेन्नई कसोटीमध्ये 4 बाद 284 धावांपर्यंत मजल मारता आली आहे. खरं तर या सामन्याचा नाणेफेक देखील ॲलिस्टर कुकने जिंकला होता आणि प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र सुरुवात ही England ची निराशाजनक झाली, कारण ॲलिस्टर कुक आणि जेनिंग्स हे दोन फलंदाज स्वस्तात माघारी परतले होते. त्यानंतर जो रूटने मैदानामध्ये जम बसवत England चा डाव सावरला. त्याला मोईन अलीने देखील चांगली साथ दिली. दोघांनीही तिसऱ्या विकेटसाठी 146 धावांची भागीदारी रचली. त्यानंतर जो रूट आणि मोईन अली हे चांगले फलंदाज मैदानामध्ये तग धरत असतानाच रवींद्र जडेजाने भारतीय संघाला तिसरं यश मिळवून दिलं आणि दुसऱ्या सत्रामध्ये जो रूट हा 88 धावांवरती पार्थिव पटेल करवी झेलबाद झाला. रिव्ह्यूमध्ये हा झेलबादचा निर्णय देण्यात आला, त्यामुळे जो रूट हा या निर्णयावरती थोडा नाराज असलेला पाहायला मिळाला. एक स्वीप शॉट मारताना जो रूटच्या बॅटला कट लागून पार्थिव पटेलने झेल टिपल्याची अपील भारतीय संघाकडून यावेळी करण्यात आली होती. मात्र आपण आपल्या बॅटला कट लागला नसल्याच्या भावना या जो रूटच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होत्या. मात्र DRS प्रणालीनुसार त्याला आज बाद घोषित करण्यात आलं. त्यानंतर मोईन अलीने चौथ्या विकेटवरती आपली दमदार फलंदाजी दाखवत आपलं शतक साजरं केलं आणि तिसऱ्या सत्रात दमदार फलंदाजी करून संघाचा डाव सावरला. त्यानंतर दिवसाच्या अखेरीस मोईन अली हा 120 धावांवरती नाबाद आहे, तर दुसऱ्या बाजूला बेन स्टोक्स हा 5 धावांवरती नाबाद खेळतोय. भारताकडून यावेळी रवींद्र जडेजा यांनी 3 विकेट्स मिळवल्या आहेत, तर ईशांत शर्माने मिळालेल्या संधीत आज भारतीय संघाला 1 विकेटचं योगदान दिलंय. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि बातमीचे लाईव्ह अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा loksatta.com.